आहात तुम्ही सर्व? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड, सर्वांना सर्वात प्रथम पहिला म मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला असंच गोड गोड आनंदादायी जावो असं स्वामी समर्थांचरणी मी प्रार्थना करते. तर फ्रेंड्स, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो खूप धम्माल असणार आहे आणि उद्याचा सुद्धा. तर खूप मज्जा आहे आणि आम्ही खूप सारे गेम खेळलो आहे. आज माझ्या घरी येणार आहेत माझी ताई, माझी वहिनी, असे सगळेजण आम्ही गेम खेळणार आहोत, रील्स करणार आहोत आणि हळदी कुंकूसुद्धा करणार आहोत. तर आम्ही दरवर्षी ना असं करतो की प्रत्येकजणींना आपापल्याप्रमाणे काहीतरी छान छान वस्तू घेऊन येतात आणि मग त्या एकमेकींना आम्ही शेअर करतो. जसं आम्ही हळदी कुंकू आपण बाहेर जसं करतो ना त्याच प्रकारे, फक्त इथे आम्ही एकमेकींना शेअर करतो. तर त्या प्रकारे तर सगळ्याजणीच गिफ्ट आणणार आहे. तर आज माझ्या घरी येणार आहे ताई, वहिनी, माझ्या तिघी वहिनी, दोघी ताई, अशा सगळ्याजणी येणार आहेत. आज माझ्याकडे त्या राहणार आहेत. उद्याचा हळदी कुंकू आहे आणि बोरनान आहे. तर उद्यासुद्धा ते माझ्याकडे आहेत, पण उद्या ते संध्याकाळी बोरनान वगैरे झाल्यावरती निघणार आहेत. तर तुम्हाला सांगण्याचा उद्देश इतकाच की जितकी काही धमाल होणार आहे ना ती सगळी धमाल मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हां, आणि अजून एक तीळ तिळगुळाचे लाडू बनवणे बनवले आहे, तर ती रेसिपी कशी आहे ती सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा फ्रेंड्स. आणि जर शेअर सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर प्लीज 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 सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ना तर ते तुम्हाला वगैरे झालेलं आहे.
आता माझं सगळं क्लिनिंग नोटिफिकेशनद्वारे कळेल.
आणि हां, हळदी कुंकूसाठी काय गिफ्ट द्यायचं ना ते सुद्धा पुढे तुमच्यासोबत शेअर केलं आहे, तर ते सुद्धा नक्की बघा. चला तर मग.
तर चला आता इथे बनवूया तिळगुळाचे लाडू. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. गड कढई आपली छान गरम झाली आहे. आता यामध्ये मी शेंग शेंगदाणे टाकलेत. ते शेंगदाणे ना मी बारीकवाले घेतले, ते छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा इथे मी थोडे थोडे करून तीळ घेणार आहेत. तीळ माझे ना हे गावरानी आहेत आणि ह्याला आहे ना मंद आचेवरच छान असे ना भाजून घ्यायचे आहेत. चट चट आवाज येईल इतकेच असे भाजायचे आहेत, कारण की जास्त फास्ट गॅसवरती भाजले ना तर ते काळपट होतात आणि मग त्याचे लाडू काही चांगले लागत नाही आणि कलरसुद्धा काही चांगला येत नाही. तर अशा प्रकारे मंद गॅसेवर गॅसवरती तुम्ही हे छान असे तीळ भाजून घ्या. आता आपण आहे ना गुळाचा पाक करणार आहोत. तर गुळाचा पाक कसं करायचा ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तुम्ही डायरेक्टसुद्धा करू शकता, थोडंसं पाणी आणि त गूळ वगैरे टाकून. पण मी तसं न बनवता मी ह्यात बिलकुल पण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. मी खाली कढईत पाणी ठेवलं आहे, त्याच्यावरती स्टँड ठेवलं आहे आणि स्टँडवरती मी एका टोपामध्ये बारीक केलेला गूळ ठेवला आहे, त्यात थोडंसं तूप टाकलेलं आहे.
तर अशा प्रकारे इथे बघा, आता मी ना इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ना तीळ थोडे बारीक करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सर्व तीळसुद्धा बारीक करू शकता किंवा थोडेसेसुद्धा. तर इथे बघा गुळाचा मस्त असा पाक तयार झालेला आहे. मी ह्यात फक्त आणि फक्त तूप टाकलेलं आहे, बाकी काहीच टाकलेलं नाही आहे. पाण्याचा इथे बिलकुल पण आतमध्ये वापर केलेला नाही आहे मी ह्यात. तर इथे बघू शकता, आता इथे ना मी दोन पार्टमध्ये लाडू करणार आहे. तर पटापट पटापट लाडू वळता येतील ना त्या कारणाने. तर इथे बघा मी शेंगदाणे टाकलेत आणि गुळाचा पाक टाकलेला आहे. तर गुळाचा पाक पण आपल्याला कितपत म्हणजे थोडा थोडा करून टाकायचा आहे, एकदम टाकायचा नाही आहे, जेणेकरून आहे ना गूळ जास्तच मग चिकट होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे की खूप ओलसर होऊन जातात आणि लाडू त्याचे काही बांधता येत नाही म्हणून. तर इथे जसे जसे हे गरम आहेत ना तोवरच लाडू वळून घ्यायचे, जेणेकरून आहे ना लाडू आपले छान अळले जातात, वळले जातात त्यामुळे. तर इथे बघू शकता मला जसं लागेल तसं मी गु गूळ घेते आहे आणि बघा किती छान प्रकारे असा मिक्स झालेला आहे आपलं मिश्रण. आणि आता ह्याचेच पटापट असे आपण लाडू बा बांधून घेणार आहोत. तर इथे हाताला आहे ना मी तूप लावलं आहे, पाणी नाही लावलं आहे. तुम्ही तूप लावू शकता किंवा पाणी लावू शकता, पण मी पाण्याचा बिलकुलही वापर नाही केला आहे सांगितल्याप्रमाणे. तर इथे ना मी तूपच लावलेलं आहे हाताला. तर तुम्ही पाहू शकता लाडू वळताना बघा एकही तीळ हाताला लागत नाही, मस्त असे लाडू तयार होतात आपले. आणि बघा किती शायनी दिसतात ना, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे मी लाडू वळवून घेणार आहे, तुम्हाला पुढे दाखवतेच. तर फ्रेंड्स तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ना नक्की सांगा. ही माझी पद्धत आहे, मी नेहमी जसे लाडू बनवते त्या प्रकारे. तर बघा अशा प्रकारे लाडू मस्त असे वळवून झालेले, थंड झालेत. आणि हे ना मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवत आहे की लाडू कसे आणि कशा प्रकारे वळले. चला मग भेटूया, बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर इथे बघा अशा प्रकारे मी गिफ्ट मागवले होते आणि मस्त आले, ऑनलाईन गिफ्ट मागवलेले हे. तर हे ना बँगल्सच्या बॉक्स आहेत. तर तुम्ही ना ह्याच्यामध्ये सेट बॉ बँगल्स बनवूनसुद्धा आहे ना, कुठे तुम्हाला बाहेर जायचं असेल म्हणजे ट्रिपला किंवा कुठेही, तर तुम्ही असे बँगल्सचे कडे वगैरे ह्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवू शकता. या हिशोबानेच मी माग मागवलेले. काय देऊ काय देऊ काही सुचत नव्हतं, बऱ्याचशा गोष्टी होत्या ह्यावेळेस वाणामध्ये, पण म्हटलं चला यावेळेस काहीतरी असं युनिक वेगळंच देऊया, त्यामुळे हे अशा बँगल्सचे बॉक्स मागवलेले. मस्त आले, छान आले. आणि हे बघा एक बॉक्स तुम्हाला मी खोलून दाखवते. तर इथे बघा असा हा बॉक्स आहे, दोन म्हणजे हा एक प्रकारचा होता आणि गोल राऊंडमध्ये पण आहे, तो सुद्धा दाखवते. हे मध्ये पार्टेशन आहे, तर तुम्ही ना ह्याच्यामध्ये बँगल्सचा सेट बनवून सुद्धा लावून घेऊ शकता. मुळात जास्तीत जास्त जेव्हा आपण काचेच्या बांगड्या बांगड्या असतात ना, तर त्यासुद्धा आपण व्यवस्थित ह्याच्यात ठेवू शकतो, कॅरी करू शकतो. त्या प त्या गोष्टींसाठी हे ठीक आहे. किंवा तुम्ही नेकलेस ठेवू शकता, तुम्हाला जे वाटेल ते ह्यामध्ये तुम्ही ठेवून कुठेही घेऊन जाऊ शकता. बॅगमध्ये तुमचा एक मिनी पर्स, लिपस्टिक वगैरे सुद्धा किंवा मिनी परफ्यूम वगैरे हे ठेवण्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. तर अशा प्रकारे हे बघा, मी ना बाराचा सेट मागवलेला आणि अजून एक आहे गोल राऊंडवाले, ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे बाराचा सेट आलेले, सगळ्यातले दोन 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 कलर होते. आणि हे बघा, हे गोल राऊंडवाले, तर हे ना मी सहाचा सेट मागवलेला.
हे तुम्हाला मागवले ते सुद्धा दाखवते. हे सहाच मागवले.
तर हे सहाचे सेट होते, पण मी देताना सगळ्यांना हे हाच सेट दिला आहे. तर म्हणजे देणार आहे घरी आणि सोसायटीतले लोकं आहेत ना त्यांना हा लांबवाला देईल आणि घरच्यांना असा गोल राऊंडवाला हा देईल.
हे झीप आहे याला. आणि हे असं तुम्ही हे, हे सुद्धा वापरू शकता. दुसरा कलर दाखवते.
तर हा जरा छान वाटतो ना, यामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुमच्या बसतात आणि आतमध्ये स्पेससुद्धा खूप चांगली आहे. खोलून दाखवते बघा तुम्हाला.
हे बघा, असं तुम्ही हा दुसरा कलर म्हणजे असे सुद्धा बँगल्स ठेवू शकता किंवा असे सुद्धा बँगल्स ठेवू शकता.
हे बघा, असा स्पेस आहे आणि आतमध्ये क्वालिटीसुद्धा खूप चांगली आहे आणि झीपसुद्धा व्यवस्थित आहे, काहीही प्रॉब्लेम नाही आहे.
इथे ह्या, ह्याला तुम्ही असं सेटमध्ये सुद्धा ठेवू शकता पार्टिशनमध्ये.
यामध्ये सुद्धा आहे ना क्वालिटी बघा खूप छान आहे, हे पण मस्त आले आहेत.
आणि अशा प्रकारे तर हे दोन असे क्वा क्वांटिटीमध्ये मागवलेले.
तर असे हे गिफ्ट्स गिफ्ट्स होते आणि अजून मी मागवलेले ते सुद्धा तुम्हाला पुढे दाखवेल.
क्वालिटी चांगली आहे, ठीकठाक आहे, एकदम पण चांगली नाही म्हणणार, पण हळदी कुंकूला देण्याच्या मानाने एकदम व्यवस्थित आहे.
आणि ह्याचा बघा थिकनेस पण ना खूप चांगला आहे आणि कपडा थोडासा पातळ आहे पण ठीक आहे, तर चालून जाईल.
आणि जवळजवळ जे कोणी वापरेल तर ते नावच करेल, असं काही वेस्टेज वगैरे नाही आहे, व्यवस्थित आहे, कामासारखी आहे.
इतकं इतक्यातमध्ये अजून काय हवं आहे, तर इतकं छान आहे ना. आणि हा एक बॉक्स आहे ना जवळजवळ असं बघायला गेलं तर एकशे वीस रुपयाला वगैरे प परवडतो, पण जास्त घेतला तर थोडंसं ऑफर आपल्याला भेटते त्या हिशोबाने.
म्हणूनच हे अशा वस्तू मागवल्या आहेत मी. तर ह्या सहा मागवलेल्या राऊंडवाल्या आणि ह्या बारा मागवल्या होत्या, कारण सोसायटीत पण द्यायच्या आहेत आणि ताई आणि वहिनी ह्या लोकांनासुद्धा द्यायचे आहे.
तर हे सहा बॉक्स आणि हे बारा असं घेतलं होतं, कारण की मला आहे ना सोसायटीतल्या लेडीज लोकांना पण बोलवायचं होतं.
हे बघा, व्हाईट कलरसुद्धा किती सुंदर दिसतोय बघा, खूप छान आहे, मला खूप आवडलं हे.
तर म्हटलं चला हे त्यांनाही देता येईल आणि काहीतरी वेगळं असेल तर ते सुद्धा खुश.
तर अशा प्रकारे आता संध्याकाळी आहे ना <clears throat> ताई हे लोकं येणार आहेत सगळे आणि ताई वहिनी हे लोकं सगळेजण येणार आहेत उद्या आणि आजचा दिवस राहणार आहेत.
आणि हे वापरण्यासारखे आहेत, म्हणजे असं घेतलं आणि टाकून दिलं असं नाही आहे, तुम्ही वापरू शकता किंवा तुम्ही कोणालाही गिफ्टसुद्धा देऊ शकता, अशातलंच हे गिफ्ट आहे. तर अशा प्रकारे
आणि उद्याचं हळदी कुंकू वगैरे करून बोरनान करून मग ते जाणार आहेत.
त्यानंतर आहे ना आम्ही हे क्लिपसुद्धा मी आणले होते. तर हे मी ना दुकानातून जाऊनच आणलेले आहेत. तर खूप छान आहेत आणि मध्यंतरी मी हे वापरत होती तर माझ्या वहिनीला ताईलासुद्धा आवडले होते. तर म्हटलं चला हे सुद्धा देऊया. आम्ही आहे ना सहा जणी पण आहे ना एकमेकींना काही ना काहीतरी गिफ्ट देत असतो. तर म्हटलं चला, आणि ज्याची त्याची इच्छा असते, कोणी जास्तीचं जास्त पैशांचं देतं, कधी कोणी कमी पैशांचं देतं, त्या हिशोबाने मी हे घेतलेलं. तर इथे ना मी हे साडी कवरसुद्धा मागवले होते. तर म्हटलं प्रत्येकीला म्हणजे ताई वहिनी ह्या लोकांना आहे ना तीन तीन कवर देता येतील, कारण की खूप छान क्वालिटी आहे, साडीसुद्धा व्यवस्थित राहते. मी वापरते ह्यातले मटेरियल आणि खूप छान आहे. तर म्हणून म्हटलं की चला हे वाले थोडेसे देऊन बघूया, त्यांना आवडले तर. म्हणजे या सगळ्या गोष्टींना कसं वापरण्यात येतात, आपण म्हणजे फेकण्यासारखं काहीच नाही आहे किंवा घेतलं आणि टाकून दिलं असंही काहीच नाही. यूजफुल वस्तू आहेत आणि त्याच दिल्या आहेत मी. तर ह्या ह्या आहे ना असं मी प्रत्येकीला तीन तीन देण्याचं ठरवलं होतं. तर जास्तीचं घेतलं तर आपल्याला थोडंसं कन्सेशन पडतं, म्हणजे जवळ जसं की पन्नास ते शंभर रुपयाचं, पण आपल्या डिलिव्हरी चार्जेस वगैरे समथिंग असतातच असं काय. आणि हे बघा असे अजून आहेत माझ्याकडे क्लिप्स, पण मी हे त्यातले जे शेप काय काय डिझाईनचे आणलेत ना, कारण सगळे दाखवले ना की मग डिझाईन वगैरे कळत नाही, म्हणून ते तुमच्यासोबत शेअर करायला असे डिझाईनला मी हे मोजकेच काढून ठेवलेत. ते एका दोन हार्ट शेपमधले आहेत, एक असा आहे, एक मोतीचा, मोती आणि डायमंड असे आहे. तर अशातलेच मी घेऊन आली आहे क्लिप्स आणि आवडतील त्यांना, छान आहेत. कुठे पार्टीवेअर वगैरे असलं की ते यूज करू शकतात किंवा अदरवाईज असंही यूज करू शकतात. तर अशा प्रकारे ते हे बॉक्स, साडीचे कवर, क्लिप्स आणि हा दुसरा अजून राऊंडवाला बॉक्स, अशा प्रकारे हे माझे गिफ्ट्स होते की हे मी द्यायचं ठरवलेलं. तुम्हाला कसे वाटले माझे हे गिफ्ट्स मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आहे ना आता चला, आता संध्याकाळ झाली, आता सगळेजण आलेत आणि इथे बघा आमचे गेमसुद्धा स्टार्ट झाले. त्यांच्या येण्याचा व्हिडिओ मी काढला नाही, स्किप झाला तो व्हिडिओ. असो, त्यानंतर त्यांनी आल्यावरती आम्ही थोडीशी मजा मस्ती केली. तर इथे आहेत ना आम्ही मेणबत्तीचा गेम खेळत आहोत. पेपर असा तोंडात घ्यायचा, मेणबत्ती जळवायची आणि असं आपल्याला जमेल त्या प्रकारे ह्याने मेणबत्ती विझवायची अशा प्रकारे. ते इथे ना आमच्या मोठ्या बहिणीची भरपूर कॉमेडी होत होती. ते फुक म्हणजे ते ना विझवताना त्यांचे केस वगैरे असे पुढे येत होते, तर आम्ही भरपूर कॉमेडी करून हसत होतो. त्यानंतर ना छोट्या वहिनीने त्यांच्या डोक्याला टॉवेल लावला, जेणेकरून त्यांच्या केसांमुळे मेणबत्ती विझणार नाही या हिशोबाने. ते इथे सुद्धा आम्ही खूप कॉमेडी करत होतो. आणि बघा इथे दोघींचे सुद्धा नंतर हे विझले. हे बघा बहिणीसुद्धा त्यांचं पुन्हा एकदा मेणबत्ती विझली. इथे इशी ना मेणबत्ती लावण्याचं काम करत होती. हा आमचा दुसरा गेम होता. म्हणजे ना असं राऊंडमध्ये उभं राहायचं, बॅकग्राऊंडला गाणं स्टार्ट राहील, मग कोणीतरी एक दोन तीन म्हणायचं आणि जसं मान खाली असेल ना तर ती मान वरती करायची आणि एकमेकां कोणाकडेही बघायचं. जर त्यांची एकमेकांची नजर एकमेकांना भिडली ना तर ती व्यक्ती आऊट. तर असा हा गेम होता आणि भरपूर मजा केली या गेममध्ये. डान्स केला, नाचलो, खूप काही ह्याच्यामध्ये पण आम्ही खूप मजा केली, खूप कॉमेडी आली. तर पुढे तुम्हाला दिसेलच हे सगळं. तर आहे ना हे असं ऑड नंबर होते, म्हणजे आम्ही नऊ जण होतो. हे बघा असं इथे एकमेकांकडे पाहिलं की जो ज्याच्याकडे बघेल तो आऊट होणार. तर इथे आहे ना व मधली वहिनी आणि पुन्हा एकदा हा गेम ना थोडासा मिसमॅच झाला, म्हणून आहे ना पुन्हा एकदा ताई म्हटले की मी एक दोन तीन म्हणते म्हणजे कन कन्फ्यूज नाही होणार आणि मग जो तो बघायला लागेल त्या हिशोबाने. तर मग पुन्हा ताई थोडा वेळ बाहेर हे झाली. मग असे आम्ही डान्स करत करत खेळलो, नाचलो आणि मग आम्ही असे मध्येच मग एक दोन तीन म्हटल्यावरती उभे राहिलो. मग एकमेकांकडे. तर इथे ना छोटी वहिनी आणि माझी मामी दोघीजणी आऊट झाल्या. मग ताई आली आणि मग छोटी वहिनीच एक दोन तीनचं हे करत होती. तर अशा प्रकारे खूप छान गेम झाला. आता उद्या भरपूर अशी धमाल येईल तुम्हाला व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. तर इथे बघा आमची कशी मस्ती चालू होती. मग त्यानंतर आम्ही जेवलो आणि मग खूप रात्रभरपर्यंत इतक्या गप्पा मारल्या ना, तर नंतर काही व्हिडिओ काढायची हिंमत झालीच नाही, कारण की खूप कामंसुद्धा झाली होती आणि थकलो होतो, ग्या गप्पा मारत होतो, त्यामुळे ना पुढे काही व्हिडिओ काढला नाही. आता डायरेक्ट जो काही व्हिडिओ असेल ना तो तुम्हाला दुसऱ्या दिवशीचा येईल. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.